मित्र हो, नमस्कार. मी दत्ता सरदेशमुख. आता मुंबई शेअर बाजाराची 150 वर्ष या लेखाचं वाचन मी करतोय. लेखन प्रमोद कुलकर्णी, पुणे. ऐकूया तर मुंबई शेअर बाजाराची 150 वर्ष. मुंबई शेअर बाजाराला 9 जुलै 2025ला 150 वर्ष पूर्ण झाली. 9 जुलै 1875ला the Native Share and Stock Brokers Association या नावानं प्रेमचंद रॉयचंद यांनी या संस्थेची स्थापना केली. तीच आजची मुंबई स्टॉक एक्सचेंज म्हणजेच BSE या लघु नावानं ओळखली जाणारी संस्था. प्रेमचंद हे कापसाचे प्रसिद्ध व्यापारी होते आणि सोनं चांदी याबरोबरच शेअर बाजारातही ते सक्रिय होते. 1850 सालापासून प्रेमचंद, अन्य 4 गुजराती आणि एक पारशी व्यापारी मुंबईमध्ये त्यावेळी असलेल्या टाउन हॉलसमोरच्या एका पिंपळाच्या झाडाखाली बसून शेअर आणि बॉन्डचे आपसात व्यवहार करत असत. आज फोर्ट भागात जे हॉर्निमन सर्कल आहे ना, त्या जागी हा टाउन हॉल होता. ब्रोकरची संख्या वाढून 1860 साली जवळपास 250 ब्रोकर झाले. इतकी संख्या वाढण्याचं कारण अमेरिकेमध्ये त्यावेळी होत असलेल्या नागरी युद्धामुळं कापसाचे भाव आकाशाला भिडले होते. कापूस व्यापाराच्या अनेक कंपन्या उदयाला आल्या. शेअरमधली उलाढाल खूप वाढली. जुनी जागा अपुरी पडू लागल्यामुळं ब्रोकरनी जागा बदलून आजच्या फ्लोरा फाउंटन आणि काळा घोडा यांच्यामध्ये दुसऱ्या एका पिंपळाच्या झाडाखाली जमणं चालू केलं. त्यानंतरही काही जागा बदलल्या गेल्या. अखेरीस प्रेमचंद रॉयचंद यांनी 1875 साली 9 जुलैला आत्ताच सांगितलेली ती संस्था मुंबई स्टॉक एक्सचेंज म्हणजेच BSE या नावानं संस्था निर्माण करून आजच्या दलाल स्ट्रीटवरच्या स्वतःच्या जागेत शेअरचे व्यवहार सुरू केले. त्यावेळी प्रेमचंद इंग्रजी वाचू, लिहू आणि बोलू शकणारे पहिले ब्रोकर होते. पुढं 1878 साली प्रेमचंद यांनी 2 लाख रुपयांची देणगी दिली. त्यातून मुंबईतला प्रसिद्ध राजाबाई टॉवर उभा राहिला. आपल्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांनी हा टॉवर बांधला. त्यांच्या इतर दानातून अनेक सामाजिक आणि शैक्षणिक संस्था उभ्या राहिलेल्या आहेत. प्रेमचंद तरुण वयात कुटुंबियांच्याबरोबर सुरतहून मुंबईत आले होते. स्थापनेनंतर काही वर्षातच संस्थेचं नाव बॉम्बे स्टॉक एक्सचेंज असं बदललं गेलं. The Native Share and Stock Brokers Association या नावानं संस्था निर्माण करून आजच्या दलाल स्ट्रीटवरच्या स्वतःच्या जागेत शेअरचे व्यवहार सुरू केले. भारतात त्यावेळच्या बॉम्बेत शेअर आणि बॉन्डचे व्यवहार सुरू झाले ते 18व्या शतकाच्या अखेरीला. त्यावेळी भांडवलाची गरज असल्यामुळं ईस्ट इंडिया कंपनीनं शेअर आणि बॉन्ड बाजारात विक्रीला आणले होते. त्यामुळं हे व्यवहार चालू झाले होते. या व्यवहारामुळं ब्रोकर उदयाला आले. पुढं 1830च्या सुमाराला बँका आणि कापसाचा व्यापार करणाऱ्या कंपन्यांचे शेअर यांची खरेदी विक्री सुरू झाली. कंपन्या वाढू लागल्या तसं त्यांच्या नियमनासाठी 1850 साली कंपनी कायदा अस्तित्वात आला. मित्र हो, वाढत्या शेअर बाजारामुळं त्याचं नियमन करणारा पहिला कायदा 1925मध्ये अंमलात आला. या कायद्याखाली बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला 1927 साली तर अहमदाबाद स्टॉक एक्सचेंजला 1939 साली मान्यता देण्यात आली. BSE index Sensex 2 जानेवारी 1986पासून सुरू झाला. BSE आशिया खंडातला सर्वात जुना तर जगातला 10वा जुना शेअर बाजार आहे. या स्टॉक एक्सचेंजवर नोंद असलेल्या शेअरचे जून 2025मधल्या आकडेवारीप्रमाणे असलेलं बाजारमूल्य 461 लाख कोटी रुपये आहे. किती? 461 लाख कोटी. हे जगात 6व्या क्रमांकावर आहे. BSE युनोच्या एका संबंधित संघटनेचा सप्टेंबर 2012पासून सदस्य आहे. 30 डिसेंबर 2016पासून BSEची उपकंपनी इंडिया इंटरनॅशनल एक्सचेंज INX आंतरराष्ट्रीय स्टॉक एक्सचेंजही चालवते. जवळपास 5500 कंपन्या BSEवर नोंद आहेत, रजिस्टर्ड आहेत. BSEचे व्यवहार आता अतिशय प्रगत तंत्रज्ञानावर आधारित आहेत. BSEचं बहुविध कार्य हा स्वतंत्र लेखाचा विषय आहे, त्यामुळं हा लेख इतक्या माहितीपुरताच मी मर्यादित ठेवतो. मुंबई शेअर बाजाराची 150 वर्ष या माहितीपर लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखन प्रमोद कुलकर्णी, पुणे. त्यांचा संपर्क क्रमांक 9850812443. लेखन दिनांक 9 जुलै 2025. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.